नमस्कार मित्रांनो, मी मुकुंद khanore. कमोडिटी मार्केटच्या ट्रेडिंगमध्ये चौथ्या पार्टमध्ये मित्रांनो मी mukund khanore तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, कमोडिटी मार्केटमध्ये जर तुम्हाला सक्सेसफुल ट्रेडर बनायचं असेल, दोन नियम खूप इम्पॉर्टंट आहे. पहिला नियम म्हणजे लॉस कमी करणे आणि प्रॉफिट जास्त करणे. पहिला नियम हा आहे मित्रांनो, लॉस कमी करणे आणि प्रॉफिट जास्त करणे. समजा जर प्रॉफिट तुमचा 100 रुपये झाला असेल मित्रांनो आणि 10 रुपये किंवा 20 रुपये लॉस झाला तर ठीक आहे, पण उलटं नाही झालं पाहिजे. 80 रुपये लॉस केला आणि 20 रुपये प्रॉफिट केलं आहे. लक्षात घ्या, प्रॉफिट जास्त झाला पाहिजे आणि लॉस हा कमी झाला पाहिजे. आणि दुसरा नियम जो आहे मित्रांनो, दुसरा नियम हा आहे की पहिला नियम कधी विसरू नका. अल्टिमेटली तेच आहे मित्रांनो. दुसरा नियम हा आहे की पहिला नियम जो आहे हा कधीही विसरू नका. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही इंट्राडे ट्रेड करत असाल कमोडिटी मार्केटमध्ये, तर एक गोष्ट पकडून चला की तुम्ही आजच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त किती लॉस बेअर करू शकता ते वहीमध्ये लिहा किंवा बुकमध्ये लिहा किंवा मनामध्ये तुम्ही ठेवा. 400 रुपये, 500 रुपये एक्झाम्पलसाठी मित्रांनो, 700 रुपये समजा लॉस तुम्ही बेअर करू शकता. तर ज्या वेळेस मित्रांनो समजा तुम्ही 2 ट्रेड केले, 3 ट्रेड केले, 4 ट्रेड केले, 5 ट्रेड केले, 6 ट्रेड केले, 8 ट्रेड केले आणि तुम्हाला वरती दिसतंय की 500 रुपयाच्या वरती लॉस झालेला आहे, त्या दिवशी मित्रांनो ट्रेडिंग बंद करून टाका. मोबाईल बंद, ॲप बघणं बंद आणि ट्रेडिंगच्या तुम्ही बाहेर या. पुन्हा रेट पण बघू नका. रेट बघितल्यानंतर असे विचार करू नका की अरे नाही मी घेतला असतं तर आता हे झालं असतं, ते झालं असतं. त्या दिवशी ट्रेडिंग पूर्णपणे बंद म्हणजे बंद, काहीच करायचं नाही त्या दिवशी, पूर्णच्या पूर्ण बंद. कारण की मित्रांनो कुठंतरी तुमचं गणित चुकत असेल म्हणून तुम्ही लॉसमध्ये गेलात 500 रुपये 600 रुपये त्या डेटचे, तर ते विचार करा कुठं तुमचं गणित चुकलेलं आहे, काय तुमचं आकलन चुकलेलं आहे, त्याचा तुम्ही विचार करा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा ट्रेडिंग करायला या. लक्षात घ्या, त्याचा विचार करायला पण आपल्याला टाईम असला पाहिजे की नसला पाहिजे. पुन्हा तुम्ही कुठला तरी चुकीचा ट्रेड करणार आणि त्याच 500 रुपयाला तुम्ही 5000पर्यंत लॉसमध्ये जाणार, म्हणजे कॅपिटलच तुम्ही संपवून टाकणार. मग दुसऱ्या दिवशी काय करणार पुन्हा, कळतंय? जर तुम्ही आकलन केलं त्या गोष्टीचं की हां बाबा हे इथं माझं गणित चुकत होतं, आता ते मी सुधारतो किंवा सुधारते आणि दुसऱ्या दिवशी प्रॉपर आता ह्याच्यानंतर ट्रेड करते आणि मी प्रॉफिटमध्ये जाते, मग तुम्ही कदाचित प्रॉफिटमध्ये जाऊ शकता. कुठेतरी तुमचं गणित चुकलं असेल म्हणून तुम्ही लॉसमध्ये गेले असाल.
पण त्याच दिवशी तुम्ही ट्रेड करायला जाल, कारण कसं आहे ना, लॉस कोणाला बर्दाश्त नाही होत मित्रांनो. जसा लॉस होतो तसं आपण एकदम हडबडून जातो आणि उलटे सुलटे कसेही ट्रेड करणं चालू करून टाकतो, कसेही उलटे सुलटे ट्रेड करतो आणि अजून लॉस, अजून लॉस, अजून लॉस करत बसतो, कारण की आपण पॅनिक होतो. लॉस झाल्यावरती माणूस एकदम पॅनिक होऊन जातो आणि कसेही ट्रेड करतो मित्रांनो. तर ही चुकी तुम्ही सुधारली पाहिजे. लक्षात घ्या, जर 100 दिवसापर्यंत कमोडिटी मार्केटमध्ये, सांगतोय मी तुम्हाला, 100 दिवसापर्यंत जर तुम्ही तुमचं कॅपिटल प्रोटेक्ट केलं, जे तुमचं कॅपिटल तुम्ही प्रोटेक्ट केलं, तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर बनू शकता कमोडिटी मार्केटमध्ये. 100% तुम्हाला लिहून देतो गॅरंटी बरोबर. जर 100 दिवस तुम्ही तुमचं कॅपिटल प्रोटेक्ट केलं तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये चांगले सक्सेसफुल ट्रेडर बनू शकता. 100 दिवसापर्यंत मित्रांनो जास्त मोठा प्रॉफिटचा तुम्ही विचार करू नका, फक्त ह्याचाच विचार करा की तुमचं कॅपिटल हे प्रोटेक्ट झालं पाहिजे. आज जर तुम्ही लाख रुपये लावलेत किंवा 10 लाख रुपये लावलेत तर येणाऱ्या पुढच्या 100 ट्रेडिंग सेशनमध्ये तुमचं हे कॅपिटल प्रोटेक्ट झालं पाहिजे, 2 पैसे पॉझिटिव्ह झालं पाहिजे. जर असं जर तुम्ही केलं मित्रांनो तर तुमचा फायदा येणाऱ्या काळामध्ये मोठा फायदा कमवू शकता. त्यानंतर पुढची अजून एक गोष्ट, मंथली पण तुम्ही डिसाईड केलं पाहिजे की बाबा जास्तीत जास्त माझा एवढा लॉस मी बेअर करू शकतो, 1000 रुपये 2000 रुपये मी मंथली एवढा लॉस बेअर करू शकतो. त्या 2000च्या पुढे मित्रांनो जर तुमचा लॉस जात असेल तर कुठंतरी तुमचं गणित चुकतंय, कुठंतरी तुमचं मेथड चुकतंय. ते मेथड कुठं चुकतंय, काय गणित चुकतंय, त्याच्याकडे तुम्ही विचार केला पाहिजे आणि प्रॉपर नॉलेज घेतलं पाहिजे. कमोडिटी मार्केटचं टेक्निकल अनालिसिस पूर्ण प्रॉपर शिकले पाहिजे. लगेच तुम्ही स्टॉप केली पाहिजे ट्रेडिंग किंवा मंथली ह्याच्यापेक्षा माझा मी ट्रेड करणारच नाही, माझा मंथली एवढंच लिमिट आहे, 2000पेक्षा माझा लॉस जास्त झाला नाही पाहिजे. जोपर्यंत मी आता प्रॉपर नॉलेज नाही घेत, प्रॉपर शेअर म्हणजे प्रॉपर कमोडिटी मार्केट शिकत नाही, तोपर्यंत मी आता ट्रेड नाही करणार 2000च्या पुढे लॉस झाल्यानंतर. असं जर तुम्ही विचार केला मित्रांनो तर प्रॉपर तुम्ही यमक घेऊन जुळवून त्यानंतर पुढच्या महिन्यात तुम्ही ट्रेडिंगला बसाल आणि ते 2000 रुपये पण लॉस कव्हर कराल आणि 10,000 रुपये प्रॉफिटमध्ये येईल. पण चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर मित्रांनो ती कुठेतरी स्टॉप झाली पाहिजे आणि प्रॉपर त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे, त्या टेक्निकल अनालिसिस पूर्ण शिकलो पाहिजे आपण आणि तो लॉस कव्हर केला पाहिजे. पॅनिक होऊन अजून ट्रेड मारतोय, अजून ट्रेड मारतोय असं केलं नाही पाहिजे.
या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे मित्रांनो, तर तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर बनवू शकता. मित्रांनो, तुम्हाला पण वाटत असेल की येणाऱ्या काळामध्ये कमोडिटी मार्केटच्या माध्यमातून तुमची आर्थिक प्रगती, आर्थिक उन्नती झाली पाहिजे मित्रांनो, तर जे खाली तुम्हाला नंबर्स दिलेले आहेत त्या नंबर्सवरती आपल्याला तुम्हाला कॉल करायचा आहे आणि कमोडिटी मार्केटचा आपला जो क्लास आहे मित्रांनो, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही क्लास असणार आहे, तो लगेच तुम्हाला जॉईन करायचा आहे आणि कमोडिटी मार्केटमध्ये सक्सेसफुल ट्रेडर तुम्हाला बनायचं आहे मित्रांनो, सक्सेसफुल ट्रेडर बनायचं आहे. धन्यवाद.